नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी छावा चित्रपटाचा विशेष शो. महिलांनी फूल देऊन गळाभेट करत दिल्या महिला दिनाच्या शुभेच्छा. जागतिक महिला दिनानिमित्त अशोक गौर फॅन्स क्लब आणि पंचशील सिनेमा यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी सध्या देशभर गाजत असलेला छावा चित्रपटाच्या विशेष शोचे आयोजन करण्यात आले. शेकडो महिलांनी एकत्र येऊन छावा हा ऐतिहासिक चित्रपट पाहिला आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या त्याग व पराक्रमाचे दर्शन घेतले. चित्रपट पाहताना महिलांनी महाराणी येसुबाई आणि राजमाता जिजाऊंच्या जयघोषाने सिनेमागृह दणाणून सोडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रत्येक महिलेला गुलाबाचे फूल आणि हळद कुंकवाचा टिळा लावून त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी महिलांनी गळाभेट घेत एकमेकींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महिला दिनाच्या निमित्ताने छावा चित्रपटाच्या माध्यमातून महिलांनी इतिहासाची उजळणी करत आपला विशेष दिवस साजरा केला. या योजनासाठी पंचशील सिनेमाचे डायरेक्टर प्रतीक मुनोत, प्रमोद मुनोत, जनरल मॅनेजर राजा लहरिया, रोहित जयस्वाल, आशिष मोते, सुरेश पटेल, पूजा लोंगे आणि संपर्क प्रमुख सनी भोंगाडे यांनी विशेष मेहनत घेतली. अशोक गौर फॅन्स क्लबच्या माध्यमातून छावा चित्रपटाच्या रिलीज डेच्या दिवशी देखील मराठा बांधवांना स्कायलाईट सिनेमागृहात हा चित्रपट निशुल्क दाखविण्यात आला. यावेळी अनेक पत्रकारांनी सुद्धा अ, छावा चित्रपट बघितला. W H news bureau report, Nagpur.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.